दहा वर्षापासून केलेल्या पाठपुरावा आणि प्रयत्नामुळे बेलगाव वस्ती शाळेला इमारत मिळाली आहे. त्यामुळे सर्व ग्रामस्थांच्या वतीने आज बुधवार दिनांक एकोणीस जून रोजी सकाळी अकरा वाजता सर्वांनी प्रशासनाचे आभार मानले आहेत. बीड तालुक्यातील बेलगाव ग्रामपंचायत अंतर्गत अंदाजे एकशे पन्नासच्या आसपास लोकसंख्या ऊसतोड मजूर शेतकरी असलेल्या मुलांसाठी जिल्हा परिषद शाळेसाठी इमारत नव्हती. दहा वर्षापासून ग्रामस्थांनी उभारलेल्या पत्र्याच्या शेडमध्ये शाळा भरवली जात होती. मात्र पावसाळ्यात वादळी वाऱ्यासह पावसाने शालेय मुलांचे हाल होत होते. यासंबंधी शाळेतील शिक्षक, लोकप्रतिनिधी यांनी तसेच सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर गणेश ढवळे यांनी शासन दरबारी गेली दहा वर्षापासून पाठपुरावा केल्यानंतर अखेर गेल्या वर्षी भाजपा जिल्हाध्यक्ष राजेंद्र मस्के यांच्या जिल्हा नियोजन समितीच्या निधीतून दहा लाख रुपये दिल्यानंतर वस्तीतील ग्रामस्थांनी सहा गुंठे जमीन दानपत्र करून दिल्यानंतर यावर्षी पत्र्याच्या शाळेतून नवीन इमारतमध्ये शाळा भरण्यास सुरुवात झाली आहे आणि अखेर कोळपे वस्तीवरील मुलांच्या इमारतीचा प्रश्न सुटला आहे. त्यामुळे सर्व नागरिकांनी देखील प्रशासनाचे आभार मानले आहेत.
काय नाव तुमचं?
सुखदेव कोळपे, अ, उपसरपंच बेलगाव. तर आम्ही चार पाच लोकांच्या सहकार्याने, म्हणजे ग्रामस्थाच्या सहकार्याने जागा उपलब्ध करून हे शासनाकडे मागणी करून शाळेचं काम पूर्ण झालेलं आहे.
किती जागा दिली शाळेला तुम्ही?
ते सहा ते सात गुंठे जागा दिलेली आहे.
कोणी कोणी?
हे सुभाष अ, विठ्ठल कोळपे, कोंडीबा लक्ष्मण कोळपे, नंतर अ, ईश्वर परमेश्वर कोळपे, ज्ञानोबा येडोबा कोळपे या चार लोकांची जमीन घेऊन शाळेचे बांधकाम पूर्ण केलेले आहे.
काय नाव तुमचं?
ज्योती कोळपे. आम्हाला पत्र्याच्या शाळामुळं फार भीती वाटत होती पावसा पाण्याची, वाऱ्या कावदाळाची. आता नवीन शाळा झाल्याबद्दल आम्हाला काय काळजी वाटत नाही.
अशा प्रकारे दहा वर्षापासून केलेल्या पाठपुराव्यामुळे बीड तालुक्यातील बेलगाव वस्ती शाळेला इमारत मिळाल्याने सर्व नागरिकांनी, पालकांनी देखील समाधान व्यक्त केलं आहे.